इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी द्यावी. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही निवडून आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर बस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना ते त्या तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही.
शरद पवार काय म्हणाले ऐकलं? शरद पवारांचं हे रूप त्यांच्या जुन्या जमान्याची आठवण करून देतं. पवारांचा हा आक्रमकपणा कार्यकर्त्यांचा जोश वाढवणारा होता. पण या सर्वात त्यांनी ज्या आमदाराला जाहीरपणे कडक शब्दात दम दिला तो आमदार मात्र चर्चेत आलाय. त्या आमदाराचं नाव आहे sunil shelke, मावळचे आमदार. राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले, पण जेव्हा पक्षात फूट पडली त्यावेळी मात्र त्यांनी शरद पवारांऐवजी अजित पवारांना साथ दिली. ते सध्या अजित पवार गटात आहेत. त्यांच्याच मतदारसंघात शरद पवारांनी महाआघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यासाठी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला जाण्यासाठी कार्यकर्त्यांना शेळके रोखत होते, धमक्या देत होते, अशी तक्रार थेट शरद पवारांकडेच करण्यात आली. त्यानंतर शरद पवारांनी या सुनील शेळकेंचा चांगलाच समाचार घेतला. त्यावर सुनील शेळके काय म्हणाले एकदा ऐका.
नाही, मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे. साहेबांना विचार, मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी अपेक्षा आहे. परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार. पुढील आठ दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी.
हे सुनील शेळके मूळचे भाजपचे, त्यांच्या घराचे आणि जनसंघाचं जवळचं नातं.
त्यांची आई जनसंघाकडून नगरसेविका होत्या, तर भाऊ भाजपकडून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. sunil shelke हे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते होते. दोन हजार अकरा मध्ये तळेगाव नगर परिषदेत sunil shelke यांनी मोठा विजय मिळवला होता. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे ते विरोधी पक्षनेतेही होते. त्यानंतर त्यांनी भारतीय युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष होते. दोन हजार एकोणीसला मावळ विधानसभेची उमेदवारी आपल्याला मिळेल असे शेळके यांना वाटत होते. मात्र त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. तत्कालीन राज्यमंत्री बाळा भेगडे यांना भाजपने उमेदवारी दिली. नाराज झालेले sunil shelke यांनी त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची वाट धरली. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर त्यांना थेट उमेदवारी देण्यात आली. विशेष म्हणजे त्यांनी तत्कालीन राज्यमंत्री भाजपच्या बाळा भेगडे यांचा तब्बल चौऱ्याण्णव हजार मतांनी पराभव केला होता. Bureau report, Lokmat dot com, Pune.